15 मार्च 2025, कॉलिंग नेपाळ. आजचा दिवस आठवा. तर आज आपण चितवन सौरा या ठिकाणचे नॅशनल पार्क पाहायला जाणार आहोत. सकाळी 7चा टायमिंग दिलेला आहे, तर आम्ही 6:30लाच उरकून चहा पिण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी चहाचं ऑर्डर दिलेली आहे. कुणी कुणी ब्लॅक टी घेत आहे, कुणी विदाऊट शुगर शुगर. आणि ह्या ठिकाणी आपण रात्री स्टेला होतो. हॉटेलचं नाव आहे हॉटेल ऑर्चिड. हॉटेल चांगले, प्रिफर करू शकतो की तुम्ही राहू शकता या ठिकाणी. आणि हा रस्ता जातो आपल्याला नॅशनल पार्कला. आता आपण निघालो आहोत सौराहा नॅशनल पार्ककडे. चितवन नेपाळमधील एक प्रसिद्ध आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेले ठिकाण. आपल्यासोबत एक स्थानिक गाईडही आहे, जो आपल्याला येथील वन्यजीव, जंगल सफारी आणि इथल्या खास गोष्टींबाबत सविस्तर माहिती देणार आहे. चला तर मग करूया एक रोमांचक सफर सुरू.
है ना, आगे रास्ता में देखिए।
हा, थांब थांब. नाही, ते हे काहीतरी पडलं असतं.
क्या है कि Chitwan National Park में आप लोग घुस गया ना।
कौन सा, कौन सा?
पार्क का एक पार्ट है, जो पार्ट को हम साल फॉरेस्ट बोलता है। लेकिन आप लोग जो जंगल के रूल को पकड़ना पड़ेगा। क्या है कि आप लोग जंगल में घूमने के लिए आए ना, जो हल्ला बिल्कुल नहीं करने का, तो दोनों तरफ में आराम से देख लेना।
आराम से.
लेकिन क्या है कि कभी कभी इस तरफ होता है, कभी इस तरफ होता है, कभी रास्ता में आ जाता है। लेकिन हल्ला बिल्कुल नहीं करने का। जो हल्ला करेगा ना, तो हमको देखने के लिए नहीं मिलेगा। जब हल्ला भी करेगा तो आगे आर्मी का सेंट्री है, आर्मी भी हमको दिक्कत करेगा। इसलिए फोटो वीडियो करने के लिए आपको जहाँ भी अलाउड नहीं है। क्या है कि आर्मी का जगह है ना, वहाँ पे फोटो वीडियो मत करना। हाँ, समझ गए ना?
आप वो जगह है तो बोल दो हमें, इधर नहीं करना है करके पहले ही.
ठीक, चलो.
जाने दो, जाने दो, आगे.
आगे आगे जान दो.
जाने दो, चलते रहे, चलने दो ऐसे, कुछ रुकने की जरूरत नहीं है वैसे.
आदमी का वीडियो डाल के चैनल का सब्सक्राइब कौन करेगा? जंगल का वीडियो करना है.
सॉरी.
आता आपण चितवन जंगलमध्ये आलेलो आहे. जवळपास अर्ध जंगल फिरून झालेले आहे, परंतु हरणाव्यतिरिक्त अजून काही दिसले नाही आम्हाला. काय अभिप्राय?
काहीच नाही, हरणच दिसली फक्त.
ते पण एवढी काय अशी विशेष काय असं दिसलं नाही.
फिरतोय.
हां.
दोन तीन ठिकाणी दोन तीन वेळा दिसली, दोन चार
फक्त एकच चांगलं आहे, सकाळी सकाळी फ्रेश वाटतंय.
त्याच्यापेक्षा आपल्याला मुळशीला चांगले भेटले असते हरणा.
नाही, ह्याच्यापेक्षा मला तर ताडोबाला वाटतं जंगल मस्त आहे.
हरण ना, मुळशीचा वाघ कसा?
मुळशीचा वाघ आहे ना,
त्यामुळं मुळशीचं हरण राहिलेलं नाही.
हरणं राहिले नाही.
जंगलात आल्यानंतर एकदम असं शांत वाटतं, शांत वाटतं, मस्त वाटतं.
हरण्या पळावल्याच सगळ्या, हरण्या पळावल्या त्यांनी.
तरी आमच्याबरोबर एक वाघ आहे, त्याला तुम्ही बघायचं बघू शकता.
ते वाघ नाही, वाघ मारे कुठे गेला? हा, चला, गाईडने आवाज दिलेला आहे. आता राहिलेल्या अर्ध्या फॉरेस्ट जंगल आहे, त्यात काय काय पाहायला भेटलं तर भेटलं.
मस्त वाटतं ना जंगलात.
गंडावलं नाही मग काय.
वाघा, ए वाघा,
उठला, हल्ला.
जिवंत ते.
ए वाघा, लय मोठा पंजा, लय मोठा आहे त्याचा. एक पंजा टाकला तर उठूच शकत नाही माणूस.
आताच आपण Chitwan National Park ही जंगल सफारी पूर्ण करून रिटर्न आलेलो आहे. तर थोडा अभिप्राय घेऊया जंगल सफारीबाबत. विक्रम, काय?
सकाळी उठून लवकर आम्ही जंगलात जायच्या हिशोबाने सकाळी रेडी 5ला झालो होतो आणि त्यांची गाडी होती, पिकअपमध्ये बसून आम्ही सगळं सवारी केली. पण जाता जाता 2-3 4-5 ठिकाणी हरणच दिसली आणि एक जो वाघ होता तो पिंजरा बंद होता, तो पाहून आम्ही आमच्या परत रिटर्न हॉटेलकडे आलो.
पाहायला गेलं तर आहे ना, पुण्यातले कात्रज उद्यान ते चांगलं आहे, म्हणजे असं पूर्ण हे.
खूप आशाने गेलो होतो टायगर पाहण्यासाठी, पण नाही भेटला टायगर पाहायला पार्कमध्ये.
काय काय एवढ्या लवकर उठून उपयोग नाही झाला, त्याला गेले.
ॲक्च्युली चितवनला भेट देण्यापेक्षा तुम्ही ताडोबाला भेट दिली तर खूप चांगलं होईल. तिथं जास्त टायगर्स आहेत आणि ती चांगली व्यवस्था सुद्धा आहे. पण चितवन म्हणजे मला ते एकदम फसाफशी वाटते, बाकी काय नाही वाटत मला इथे.
योगेश बोलतो तोच बरोबर आहे.
नितीन,
टायगर पाहायला गेलतो पण टायगर काय बघायला भेटलं नाही, झोपलेला वाघ बघायला भेटला आम्हाला.
पिंजऱ्यामधला.
पिंजऱ्यामधला.
आशेने गेलो तो नॅशनल पार्क मध्ये, पण त्याच्यावर पाणी पडलंय, काही बघून फायदा नाही.
पाणी पडलं.
हा, तुमचं काय अभिप्राय?
ठीक होतं, आमचं नशीब.
नशीब.
ॲक्च्युली जंगल सफारी हे सगळं नशिबावरच खेळ आहे, लकवर खेळ आहे. आम्हाला तर काय टायगर पाहायला भेटला नाही, परंतु त्यांनी दोन गुहेत वाघ होते, ते पण झोपले होते, ते दाखवले. चितवन साईट सीन झाल्यानंतर आपण ब्रेकफास्ट प्लस लंच केलेला आहे. मी ह्यासाठी बोलतो की ब्रेकफास्ट केलेला नव्हता, तर ब्रेकफास्ट आणि लंच दोन्ही सोबतच केलेले आहे. आता आपण हे चितवन सोडतोय, सौरा सोडतोय आणि जातोय आता गोरखपूरला. तर आपला आता प्रवास असेल चितवन ते गोरखपूर. आपण ही हॉटेल आहे, हॉटेल सोडतोय आपण आणि आपल्या गाड्या येतात आता. हॉटेल ऑर्चिड ह्या ठिकाणी आपला मुक्काम होता. आता गोरखपूर, चितवन टू गोरखपूर असा आपला प्रवास राहणार आहे. ही दुसरी गाडी. एकंदरीत पाहिलं तर Chitwan National Park स्किप केलं तरी फारसं काही मिस होत नाही. खरं सांगायचं तर आपलं कात्रजचं उद्यानच त्यापेक्षा लय भारी. आपण पाहत आहोत भारत नेपाळच्या बॉर्डरवरील नो मॅन्स लँड, म्हणजेच दोन्ही देशांच्या बॉर्डरवर असलेला एक न्यूट्रल झोन. भारत नेपाळ बॉर्डरवरील उत्तर प्रदेशातील इटिया या चेकपोस्टपासून आपण रिटर्न येत आहोत, कारण येथून कारला बॉर्डर पार करण्याची परमिशन नाही, मात्र पायी जाणाऱ्या लोकांना सहज बॉर्डर क्रॉस करता येते. आता आपण थुतीबारी या ठिकाणी आहोत, नेपाळ बॉर्डर क्रॉस करतोय. अलीकडे इंडिया आहे आणि गाड्या येतात आपल्या त्या पलीकडे नेपाळ आहे. नेपाळमधून आता इंडियामध्ये आपण प्रवेश करत आहोत. दोन्ही गाड्या आल्यात. आपण त्या बॉर्डर गेलो तर तिथून आपल्याला सोडलं नाही. माझ्या पाठीमागं आहे नेपाळ बॉर्डर आणि इकडे आहे समोर इंडिया बॉर्डर. भारतामध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि बॅक साईडला आहे माझ्या नेपाळ, पलीकडे नेपाळ आहे. जी बूम बॅरियर दिसते ते नेपाळ आहे पलीकडं. Welcome to India. दोन्ही देशांच्या बॉर्डर लाईनच्या मध्ये असलेल्या जमिनीला नो मॅन्स लँड असं म्हटलं जातं. ही अशी जागा असते जी कोणत्याही देशाच्या डायरेक्ट अथॉरिटी खाली नसते. ती एक बफर झोन म्हणून ठेवली जाते, जेणेकरून दोन्ही देशांमध्ये डिस्टन्स आणि सेफ्टी मेंटेन राहील. आता आपण नो मॅन्स लँड क्रॉस करत आहोत, म्हणजेच भारत आणि नेपाळच्या बॉर्डर लाईनमधील जागा, थोडक्यात न्यूट्रल झोन.
कोण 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 कुठे गेले? हां, भारतात प्रवेश केल्यानंतर सर्वात पहिलं काम होतं गाड्यामध्ये डिझेल भरणं. डिझेल भरून झाल्यानंतर आता दुसरं काम आहे मोबाईल सिम चेंज करणे. NCLचं NCL जे सिम होतं NCL ते चेंज करून आता आपलं इंडियन सिम आपण टाकतोय. ह्या गाडीमध्ये भरलेलं आहे डिझेल. ब्लॅक फॉर्च्युनरमध्ये डिझेल भरायचे. डिझेल भरून झाल्यानंतर नंतर पुढचं महत्त्वाचं काम आहे गाड्या वॉशिंग करणं. गाड्या खूप खराब झालेल्या आहेत. सकाळी हेवी लंच ब्रेकफास्ट झाल्यामुळं अजून काही खाल्लेलं नाही. रस्त्यामध्ये कुठेही सोय नव्हती खाण्यापिण्याची. तर पहिल्यांदा दुसऱ्या एका बॉर्डरवर गेलो, तिथून सोडलं नाही, फक्त वॉकिंग किंवा बाईकवाले सोडतात. त्यानंतर आम्हाला थुतीबारी जी ह्या बॉर्डरवर येऊन आपण एक्झिट केलेलं आहे, म्हणजेच नेपाळमधून एक्झिट आणि भारतामध्ये प्रवेश केलेला आहे. हो, आता गाड्या वॉशिंग करणं, त्याचबरोबर कुठंतरी थोडं रिफ्रेशमेंट घेऊन आपण पुढच्या प्रवासाला म्हणजेच गोरखपूरला जाणार आहोत.